माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एखाद दुसरा गंभीर प्रसंग आला तर लोकांची प्रतिक्रिया किती तीव्र असते याचं उदाहरण काल आपण ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूरला की लोकांच्यात अस्वस्थता भयंकर आहे आणि सरकारच्याकडून हवं त्या पद्धतीने एखाद्या अन्यायावर लक्ष दिलं गेलं नाही की लोक कसे तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करतात हे उदाहरण आपण काल बदलापूरच्या माध्यमातून पाहिलं. याचा अर्थ एकच आहे, लोकांना बदल हवा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.